सफाई कामगार संघटनेचा. सफाई कामगारांना न्याय, सफाई कामगारांना न्याय. ठेकेदारी पद्धत, ठेकेदारी पद्धत बंद करा, बंद करा, ठेकेदारी पद्धत बंद करा.
आज अखिल भारतीय सफाई कामगार मजदूर संघटनेच्या वतीने बुलढाणा मलकापूर या ठिकाणचे सफाई कामगार यांचं होत असलेलं आर्थिक शोषण रोखण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलं. या निवेदनामध्ये या सफाई कामगारांनी नमूद केलंय की नगरपालिकेने जे सफाई कंत्राटदार नियुक्त केले आहे ते सफाई कामगार 18,000वरती कंत्राटी कामगारांच्या सह्या घेतात आणि प्रत्यक्षामध्ये त्यांना फक्त 6,000 रुपयेच वेतन देतात. हे कंत्राटी कामगारांचं आर्थिक शोषण आहे, त्यांची आर्थिक पिळवणूक आहे. आणि हा सफाई कामगार मूळ सफाई कामगार असून ज्यामध्ये मेहतर समाज, मुस्लिम समाज, वाल्मिकी समाज, जे लोक खऱ्या अर्थाने नाल्या गटारांमध्ये उतरून या ठिकाणी जीवाची पर्वा न करता, आरोग्याची पर्वा न करता या ठिकाणी साफसफाई करत असतात, असा मोठ्या प्रमाणावरती हा वर्ग यामध्ये असून या वर्गाच्या आर्थिक शोषणाच्या बाबतीमध्ये जर जिल्हाधिकारी महोदयांनी 8 तारखेपर्यंत जर संबंधित नगरपालिका आणि कंत्राटदारांना बोलावून जर यांचं आर्थिक शोषण थांबवलं नाही तर संबंधित सफाई कामगार संघटना 8 तारखेपासून बुलढाणा ते मुंबई मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना भेटण्यासाठी या ठिकाणी पायी मोर्चा या ठिकाणी काढणार आहे व पायी मोर्चाच्या द्वारे त्यांचं आर्थिक शोषण कसं होते हे संपूर्ण Maharashtra ला ते या ठिकाणी सांगणार आहे. त्यावर माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी आत्ताच सांगितलंय की मंगळवारी संबंधित सीओ आणि या पदाधिकाऱ्यांना बोलावून ते चर्चा करणार आहेत व यांचं जे आर्थिक शोषण कंत्राटदाराकडून होते आहे त्या बाबतीमध्ये ते निर्णय घेणार आहेत. अशा प्रकारची चर्चा नुकतीच आता जिल्हाधिकारी महोदयांशी या ठिकाणी झाली.